नमस्कार मंडळी, बी ओरिजिनलमध्ये मी रेश्मा तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. घरात फक्त अर्धा किलो टोमॅटो शिल्लक असतील. मग कारभाऱ्यांना म्हटलं की भाजी आणायला तर जायला लागते आता. तर कारभारी म्हटले चल. मग आम्ही गेलो आमच्या जवळच्या मंडईच्या इथं. तर 5 किलो कांदे, 5 किलो बटाटे मी घेतलेले आहेत. आता हे माझ्याकडे एक जाळं आहे, त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा कांदे बटाटे ठेवून घेते. कांदे घालायच्या आधी एखादा पेपर किंवा प्लास्टिक घालायला विसरायचं नाही, म्हणजे कांद्याची टरफलं जी आहेत ती खाली पडत नाहीत, कचरा होत नाही. तर कांदे भरलेले आहेत, बटाटे भरलेले आहेत. लसूण मी आधीच घेतला होता, लसूण आणि आलं तर तो मी एका बकेटमध्ये भरून वरच्या जाळ्यामध्ये ठेवलेला आहे. अशा पद्धतीने बघू शकता. आता कांदे बटाटे लसूण तर भरून झालेला आहे. हे 10-10 रुपयाले छोटे गड्डे आहेत आणि मोठा गड्डा 30 रुपयांचा आहे. 1 किलो वांगी, 1 किलो भेंडी आणलेली आहे. तसेच 30 रुपयाचा एक दुधी मोठा घेतलेला आहे मी. तर बघू शकता इथं वांगी भरून ठेवलेली आहेत, कोबीसुद्धा भरून ठेवलेला आहे पिशवीमध्ये. आता भेंडी भरूया. कुठल्याही भाज्या मी सहसा मार्केटमधून आल्यानंतर धुत नाही, कारण जास्त क्वांटिटीमध्ये मी भाजी घेऊन येते, पाव किलो अर्धा किलो अशी आणत नाही. तर ती भाजी धुवून सुकवून फ्रीजमध्ये ठेवायला एवढा माझ्याकडे वेळ नाही, त्यापेक्षा यूज करायच्या आधी धुवून घेतली, झालं, झंझट गेली. तर ही आहे 1 किलो भेंडी. एक भेंडी इथं कोपऱ्यामध्ये राहिली, तुम्हाला दिसत असेल. तर हा दुधी भेटला होता मला 30 रुपयांचा. कोथिंबीर घेतलेली आहे. एकच भरीतचं वांगं घेतलं, म्हटलं कधी एखाद दुसरा डब्बा असेल संध्याकाळच्या वेळेला तर घेऊ शकतो. तर 10 रुपयाचा कढीपत्ता आणलेला आहे, भरपूर येतो कढीपत्ता. तसेच पाव किलो मिरच्या, 2 म्हणजे अर्धा किलो दोडका. दोडका शक्यतो डाळीमध्ये घालायला किंवा संध्याकाळच्या वेळेला 1-2 टिफिन असतात तेव्हा बनवण्यासाठी घेतलेला आहे. तर राजमा घेतलेला आहे 1 किलो. नंतर वाटाणा घेतलेला आहे पाव किलो. मटर पनीर बनवायचं होतं म्हणून 3 किलो मी टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो थोडेसे नाही का असे थोडेसे कच्चे कच्चेच बघून घेते मी, कारण ते संपेपर्यंत जरा पिकत येतात. तर हे पहिले फ्रीजमध्ये राहिलेले जे टोमॅटो होते ते वाले दाखवले. पुदिन्याची एक पेंडी घेतलेली आहे. हे तोंडली अर्धा किलो घेतलेली आहे. नंतर राजमा अर्धा किलो घेतलेला आहे. पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाव किलो वाटाणा घेतलेला आहे मटर पनीर बनवण्यासाठी. तर ही जी काकडी मी दाखवली आता ती मी घेतलेली आहे, मी नाही घेतलेली, पिल्लूने घेतलेली आहे खाण्यासाठी. तर ती त्यानं खाल्लीच नाही, पिशवीमध्ये तशीच टाकली. तर अशा पद्धतीचे प्लास्टिकचे डबे आहेत माझ्याकडं. कारभारी पहिले एकटे राहत होते तेव्हा ते काही काही बाहेरून मागवायचे, तर ते भरपूर डबे होते, तर त्याच्यामध्ये मी भरून ठेवते. तर काय करायचे ते डबे म्हणून आपला उपयोग करायचा. तर हा भोपळा मी बऱ्याच दिवस झाला घेतला होता, तोसुद्धा फ्रीजमध्ये तसाच होता. फ्रीज मस्त साफ केलं होतं मी, भरपूर बर्फ साठला होता त्याच्यामध्ये. मग फ्रीज थोड्या वेळासाठी बंद करून तो छान असा साफ करून घेतला, घासून पुसून त्याच्या काचा घेतल्या सगळ्या. आता इथं मी राजमा सोलून ठेवते डब्यामध्ये, कारण राजमा तसाच ठेवला तर तो सुकत जातो हळूहळू. आणि आता सलग 2-3 दिवस टिफिनला सुट्टी होती, त्याच्यामुळं मग म्हटलं सोलूनच ठेवलेला बरा. तर हे म्हणजे रात्री 10:30 वाजल्या होत्या. आता मला राजमा, कोथिंबीर आणि पुदिना साफ करायचा होता, हे मी आता सांगत आहे. तर सगळी साफसफाई करून झालेली आहे, फ्रीजसुद्धा क्लीन झालं आणि फ्रीज भरल्यानंतर ते असं दिसतं. चला आता पटकन सबस्क्राईब करा बरं का.